लोकसभा निवडणुकीचा रणशिंग फुंकण्यासाठी दीक्षाभूमी आणि संघभूमी असलेल्या उपराजधानीमध्ये गांधी कुटुंबीय पहिल्यांदाच एका व्यासपीठावर येणार. काँग्रेस स्थापना दिनानिमित्त हे तयार हम सभेचं आयोजन. सोनिया गांधी, राहुल गांधी, प्रियंका गांधी उपस्थित राहणार. आज नागपूरमध्ये होणाऱ्या काँग्रेसच्या हे तयार हम रॅलीची जोरदार तयारी सुरू. सकाळपासूनच काँग्रेस कार्यकर्ते मैदानावर तयारीसाठी कामाला लागले. काँग्रेस स्थापना दिनानिमित्त बाईक रॅलीचं आयोजन. सकाळी दीक्षाभूमीवरून बाईक रॅली निघेल. काँग्रेस पक्षाला 138 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त नाशिकमध्ये काँग्रेस सेवा दलाकडून मिरवणूक. ढोल ताशांच्या गजरात काँग्रेसच्या 138 फुटी झेंड्याची भव्य रॅली. मोठ्या संख्येनं पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा सहभाग. काँग्रेसच्या हे तयार हम महारॅलीच्या निमित्तानं लावलेल्या पोस्टर्सवरती माती आणि शेण लावून काळं फासलं. राहुल गांधींचा चेहरा खराब करण्याचा प्रयत्न. काँग्रेससाठी आयुष्य अर्पण करणाऱ्या कार्यकर्त्याला काँग्रेस विसरलीय का? नाना पटोले पांडे कुटुंबाला दिलेल्या आर्थिक मदतीचा शब्द विसरले का? कृष्णकुमार पांडे यांचा कुटुंबियांचा काँग्रेसला सवाल. भारतामध्ये न्याय यात्रा नाही तर अन्याय यात्रा. काँग्रेसनं भारत तोडण्याचं काम केलंय म्हणून त्यांनी भारत जोडो यात्रा काढली. काँग्रेस सरकारमध्ये भारत जाती आणि धर्मामध्ये विभागला होता, पण मोदींच्या काळामध्ये देश एक झालाय. रामदास आठवलेंचा काँग्रेसवर निशाणा. पंतप्रधान नरेंद्र मोदी नाशिक दौऱ्यावर येण्याची शक्यता. 12 जानेवारीला स्वामी विवेकानंद जयंतीनिमित्त आयोजित राष्ट्रीय युवक मेळाव्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी मार्गदर्शन करणार असल्याची माहिती. परकीय गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्र पुन्हा अव्वल. एप्रिल ते सप्टेंबर 2023 या कालावधीमध्ये एकूण 65,502 कोटी रुपयांची परकीय गुंतवणूक. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची माहिती. विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंची फडणवीसांवर टीका. फडणवीसांनी ज्या कालखंडाची आकडेवारी दिली त्या कालखंडामध्ये 15 महिने उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वातील महाविकास आघाडीचं सरकार महाराष्ट्रात होतं. फडणवीसांनी दिलेल्या आकडेवारीवर दानवेंचं प्रत्युत्तर. या देशामध्ये आणीबाणी आहे, हे लोक आपल्याला काहीतरी करतील, आपण खरं बोलायला घाबरणार नाही, भ्रष्ट जुमला पार्टी विरोधात लढणार, यासाठी काहीही किंमत मोजावी लागली तरी चालेल. बारामतीच्या शेतकरी मेळाव्यात बोलताना सुप्रिया सुळेंचा भाजपवर निशाणा. केंद्र सरकारनं कांदा निर्यात बंदी केल्यानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होत आहे. कांदा प्रश्नी आपण लवकरच अमित शहा यांना भेटू. जानेवारी महिन्यामध्ये कांदा निर्यात बंदी मागे घेण्याचा निर्णय होऊ शकतो, सुजय विखेंचं वक्तव्य. कांद्यावरती आंदोलन करणं म्हणजे राज्य सरकारला नौटंकी वाटत असेल तर हा शेतकऱ्यांचा अपमान, सुप्रिया सुळेंचा निशाणा. तर केंद्रानं सोयाबीन, दूध, कांदा आणि इथेनॉल बाबत निर्णय चुकीचे घेतल्याची सुप्रिया सुळेंची टीका. अजित पवारांनी शेतकऱ्यांना समस्येतून मुक्त करावं, अमोल कोल्हे यांचं अजित पवारांना आव्हान. सरकारला शेतकऱ्यांबाबत गांभीर्य आहे का, कोल्हेंचा सवाल.
पार्थ पवारांना मावळ लोकसभेमध्ये उभं करा आणि त्यांना खासदार करून दाखवा, मग अमोल कोल्हे यांच्या पराभवाचं बघू. खेडमधल्या सभेमध्ये बोलताना विकास लवांडेंचा अजित पवारांना टोला. एक फूल आणि दोन डाऊटफुलचं हे सरकार फसवय, फडणवीस म्हणाले होते कांदा खरेदी करू, आता त्या आश्वासनाचं काय झालं? अमोल कोल्हेंचा फडणवीसांना सवाल. शरद पवारांच्या अमरावती जिल्ह्याच्या दौऱ्याचा आजचा दुसरा दिवस. शरद पवार बच्चू कडूंची भेट घेणार. आमदार बच्चू कडूंनी चांदूर बाजार शहरामध्ये शरद पवारांच्या स्वागताचे बॅनर्स लावले. छत्रपती संभाजीनगरमध्ये मंत्री संदीपान भुमरे आणि मनोज जरांगेंची भेट. जरांगेंच्या मागण्यांबाबत दोघांमध्ये चर्चा. मनोज जरांगेंच्या नेतृत्वात मराठा आंदोलक मुंबईमध्ये येतील तेव्हा आपण स्वतः मुंबईच्या वेशीवर उभं राहून त्यांचं स्वागत करू, आमदार कपिल पाटील यांचं वक्तव्य. नांदेडच्या खुतमापूर इथं ठाकरे गटाचे माजी मंत्री रवींद्र वायकर आणि संपर्क प्रमुख बबन थोरात यांना सकल मराठा बांधवांनी अडवलं. सभेसाठी जाताना हा सगळा प्रकार घडला. केंद्र आणि राज्यातलं सरकार पूर्णपणे अपयशी, त्यामुळे धार्मिक मुद्दे पुढे घेतले जातात. लोकांच्या मनामध्ये भ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न होत असल्याचं ठाकरे गटाचे खासदार अरविंद सावंत यांचं वक्तव्य. एखाद्या व्यक्तीच्या इच्छेपेक्षा जनतेची इच्छा महत्त्वाची, संभाजीनगरच्या जागेबाबत पक्षप्रमुख निर्णय घेतील, अंबादास दानवेंचं वक्तव्य. भाजपमध्ये तिकिटाचा निर्णय केंद्रीय नेतृत्वाकडून होतो. 15 वर्ष आमदारकी ऊर्जामंत्री म्हणून चांगलं काम करूनही मला घरात बसावं लागलं. पक्षाकडून कोणालाही तिकीट मिळेल आणि कोणालाही घरी बसावं लागेल, चंद्रशेखर बावनकुळेंच्या आमदार खासदारांना सूचना. चंद्रशेखर बावनकुळेंचे आभार. त्यांनी भाजपचा शेतकरी विरोधी चेहरा समोर आणला. शेतकरी आक्रोश मोर्चानं काही साध्य होणार नसल्याच्या बावनकुळेंच्या वक्तव्यावर अमोल कोल्हेंची टीका. राममंदिर झालं याचा आनंद, मात्र बाबरी पडली तेव्हा एकच पक्ष होता, शरद पवारांचा भाजपला टोला. तर राम मंदिरावरून भाजप राजकारण करते की व्यवसाय माहीत नाही, शरद पवारांची भाजपवर परखड टीका. 8-10 आमदार असलेल्या पक्षाला राम मंदिराच्या उद्घाटनाला बोलवलं तर तिथे जागाच उरणार नाही, म्हणून उद्धव ठाकरेंना केंद्र सरकारकडून आमंत्रण नाही, मंत्री गिरीश महाजनांचा उद्धव ठाकरेंवर निशाणा. प्रकाश आंबेडकरांनी इंडिया आघाडीमध्ये यावं अशी सर्वांची इच्छा, आंबेडकरांशी खरगे संपर्क साधणार आहेत, शरद पवारांची माहिती. तर खरगेंना पीएम पदाचा उमेदवार करण्याला कुणाचाही विरोध नाही, नितीश कुमारांनी विरोध केला ही बातमी खोटी, पवारांचं स्पष्टीकरण. 146 खासदारांना विनाकारण निलंबित केलं, सरकारला जाब विचारायचा नाही का? खासदार निलंबनावरून पवारांचे मोदी सरकारला खडेबोल. संजय राऊतांच्या पक्षाचा जन्म कधी झाला आहे त्यांना माहिती आहे का? भाजपचे नेते आशिष शेलार यांचा राऊतांवर निशाणा. तर तुमच्या पक्षाला चिन्ह मिळालं नव्हतं तेव्हा आमचे आमदार निवडून आले होते, शेलारांचा राऊतांवर हल्लाबोल. संजय राऊतांनी महाजनांवर टीका केल्यानंतर नितेश राणेंचं प्रत्युत्तर. उद्धव ठाकरे गिरीश महाजनांचं कौतुक करत असलेला जुना व्हिडिओ नितेश राणेंकडून ट्विट. तुमचे मालक काय बोलतात हे पहा आणि मगच गिरीश महाजन कोण ते विचारा, नितेश राणेंचा राऊतांना टोला. जागा वाटपाचा फॉर्म्युला तयार करून निवडणूक लढवावी आणि जिंकून दाखवावी, विरोधकांच्या बैठकांवर मंत्री गिरीश महाजन यांचा निशाणा.
बाबरी मशीद पडली तेव्हा खरोखर गिरीश महाजन तिथे उपस्थित होते का? एकनाथ खडसेंचा सवाल. तर काही नेते या घटनेचं श्रेय घेण्याचा प्रयत्न करतात, खडसेंची टीका. मोदींना पुन्हा निवडून आणण्यासाठी मुंबई भाजपकडून तयारी सुरू. कोर कमिटीच्या बैठकीमध्ये लोकसभेची रणनीती ठरली. मुंबईच्या प्रत्येक घटकापर्यंत पोहोचण्याचं भाजप अध्यक्ष आशिष शेलार यांचं पदाधिकाऱ्यांना आवाहन. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी भाजपची विशेष रणनीती. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा राज्यभर मॅरेथॉन दौरा. फेब्रुवारी महिन्यामध्ये फडणवीसांच्या दररोज 3 सभा असतील. लवकरच दौऱ्याचं वेळापत्रक निश्चित होईल. भाभा, भगवती, MT Agarwal आणि शताब्दी रुग्णालयांचा कायापालट होणार. रुग्णालयामध्ये अद्ययावत सुविधाही उपलब्ध करून देणार. रुग्णालयांच्या अद्ययावतीकरणामुळे एकूण 2037 बेड्स वाढणार. मुंबईमध्ये कालपासून IIT टेकफेस्टला सुरुवात. दरवर्षीप्रमाणे यंदाही भारतासह परदेशातून अनेक जण टेकफेस्टसाठी उपस्थित. DRDOच्या प्रदर्शनानं लक्ष वेधलं. शिवडी न्हावाशेवाचं लोकार्पण येत्या 12 जानेवारीला होण्याची शक्यता. शिवडी न्हावाशेवा प्रकल्पाचं 99% काम पूर्ण. लोकार्पणासाठी पंतप्रधानांची वेळ मिळवण्याचा राज्य सरकारचा प्रयत्न. मुंबई नाशिक महामार्गावरती भुयारी मार्ग तयार करणार. ठाणे कल्याण डोंबिवली प्रवास वेगवान करण्याचा प्रयत्न. मुंबई नाशिक आग्रा महामार्गावर माणकोली इथे वळण भुयारी मार्ग उभारला जाणार. यासाठी 57 कोटी रुपयांचा खर्च केला जाईल. सुनील केदार यांच्या शिक्षेबाबत सत्र न्यायालय आज निर्णय देण्याची शक्यता. सरकारी पक्षाची आणखी युक्तिवाद करण्यासाठी वेळ देण्याची मागणी कोर्टानं फेटाळली. जे जे रुग्णालयातील त्वचारोग विभागाचे प्रमुख डॉक्टर महेंद्र कुरा यांना हटवण्याच्या मागणीसाठी माडचे निवासी डॉक्टर आजपासून बेमुदत संपावर. इस्रायल आणि हमासमधील युद्धाची द्राक्ष निर्यातीला झळ. गाझापट्टीजवळ जहाजांवर झालेल्या हल्ल्यामुळे सुएझ कालवा आणि लाल समुद्रातून होणारी वाहतूक बंद. कांद्याला भाव मागितला म्हणून संसदेतून बाहेर काढलं, मात्र बाहेर काढलं तरी 100 वेळा शेतकऱ्यांच्या हक्कासाठी लढायला आत जाणार, सुप्रिया सुळेंचं वक्तव्य. खासदार सुप्रिया सुळे बारामती दौऱ्यावर. वालचंद नगरमध्ये क्रिकेटच्या मैदानाला भेट दिली. यावेळी सुप्रिया सुळेंनी जोरदार बॅटिंगही केली. खासगी संघांना दूध पुरवणाऱ्या शेतकऱ्यांनाही अनुदान देण्याचं आणि खासगी दूध संघांच्या मनमानीला चाप लावण्यासाठी नियमावली बनवण्याचं राधाकृष्ण विखे पाटलांचं आश्वासन. राज्य सरकारच्या या भूमिकेचं किसान सभेच्या वतीनं स्वागत. संग्राम कोते पाटील यांची राष्ट्रवादीच्या प्रदेश सरचिटणीसपदी नियुक्ती. तसंच राष्ट्रवादी युवक काँग्रेस आणि राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश या दोन्ही संघटनेच्या समन्वयकपदीही नियुक्ती. अजित पवार गटातील प्रत्येक जिल्हाध्यक्षांना प्रचारासाठी पक्षाकडून चारचाकी वाहन दिलं जाणार, अजित पवारांची घोषणा. महिंद्रा कंपनीच्या तब्बल 40हून अधिक गाड्या पक्षाच्या कार्यालयात दाखल.
अजित पवार बैठक न घेता निधी मंजूर करतात, जिल्हाधिकाऱ्यांनी पवारांच्या किती दबावाखाली राहायचं, भाजप नेत्या आशा बुचके यांचा सवाल. तर याबाबत न्यायालयामध्ये जाणार, बुचके यांची माहिती. सिंधुदुर्गच्या कुडाळ नगरपंचायतीमधील सर्वसाधारण सभेमध्ये गोंधळ. विकसित भारत संकल्प यात्रेच्या विकास रथावरती मोदी सरकार की भारत सरकार उल्लेख, यावरून महाविकास आघाडी आणि भाजपा आमने सामने. सरकारच्या योजनांचा लाभ मिळाला नसल्याचं वक्तव्य करणाऱ्या शेतकऱ्याला भाजप कार्यकर्त्यांकडून शिवीगाळ. फडणवीसांच्या कार्यक्रमातला प्रकार, शेतकऱ्यांना सरकारचे सगळे लाभ मिळवून देणार, फडणवीसांचं आश्वासन. नंदुरबार जिल्ह्यातील थंडीमध्ये वाढ. वाढत्या थंडीचा मानवी जनजीवनाप्रमाणे मुक्या प्राण्यांवरही परिणाम. थंडीपासून बचावासाठी सारंगखेडा घोडे बाजारातील घोड्यांची विशेष काळजी घेतली जाते. ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांची चेतक फेस्टिव्हलला भेट. यावेळी गिरीश महाजनांनी घोडेस्वारीचा आनंद घेतला. शेतकरी आत्मनिर्भर होत नाही तोपर्यंत आपल्याला प्रयत्न करावे लागतील. विषमुक्त शेती हे पुढच्या काळातील ब्रीदवाक्य. नैसर्गिक शेतीसाठी कृषी विद्यापीठांनी पुढाकार घ्यावा, अकोल्यातील कार्यक्रमात फडणवीसांचं वक्तव्य. राज्यातील ऊसतोड कामगारांच्या मजुरीमध्ये दरवाढ करण्याचा अंतिम निर्णय शरद पवार आणि पंकजा मुंडे यांचा लवाद घेणार. साखर संघ आणि ऊसतोड कामगार संघटनेच्या बैठकीत निर्णय. सोलार कंपनीकडून जमिनीचा योग्य मोबदला मिळत नसल्यानं अक्कलकोट तालुक्यातील शेतकरी आक्रमक. रिन्यू ग्रीन एनर्जी या कंपनीचं काम शेतकऱ्यांनी बंद पाडलं. गेल्या 6 दिवसांपासून सुरू असलेल्या उपोषणाची दखल न घेतल्यानं शेतकरी आक्रमक. अहमदनगरच्या वाडिया पार्क इथं 80 कामगारांचं उपोषण सुरू. कामगार आयुक्त कार्यालयातील बैठक निष्फळ ठरल्यानंतर पगारवाढीसाठी कामगारांचं उपोषण. अहमदनगरच्या जामखेडमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा आक्रोश मोर्चा. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी रास्ता रोको आंदोलन केलं. जोरदार घोषणाबाजी करत कार्यकर्त्यांकडून सरकारचा निषेध. वर्ध्याच्या पुलगावमध्ये अवाजवी मालमत्ता कराला व्यापाऱ्यांचा विरोध. नगरपरिषदेअंतर्गत गाळेधारकांना हा 15 वर्षांचा कर आकारण्यात आला. कर नियमबाह्य असून सक्तीची करवसुली थांबवण्यात यावी, व्यापाऱ्यांची मागणी. नववर्षाच्या पार्ट्यांचं आयोजन करणाऱ्यांवर ठाणे राज्य उत्पादन शुल्क विभागाची करडी नजर. 5 भरारी पथकांची नियुक्ती केल्याची राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांची माहिती. नववर्षाच्या स्वागतासाठी ठाणे वाहतूक शाखा सज्ज. मद्यविक्री करणाऱ्या बार चालकांसोबत ठाणे वाहतूक शाखेची बैठक. 31 डिसेंबरला रात्री अतिमद्यधुंद ग्राहकांना घरी सोडण्याची व्यवस्था बार चालकांनी करावी, वाहतूक पोलिसांचं आवाहन. मुंबई पोलिसांचा गुन्हे तपासाचा आलेख 98% असल्याची मुंबई पोलीस आयुक्त विवेक फणसाळकर यांची माहिती. शहरातील नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी करण्यात येणाऱ्या उपाययोजनांबाबत पोलिसांना मार्गदर्शन केलं. साताऱ्यामध्ये महिला शौचालयात महिलांना घाबरवणारा पुतळा ठेवल्याप्रकरणी चौघांवर गुन्हा दाखल. अल्पवयीन मुलगा, महिला आणि त्यासह 2 युवकांवर कारवाई.
सोलापूरमधील करमाळा नगर रोडवरती भीषण अपघात. भीषण अपघातामध्ये चौघांचा जागीच मृत्यू, 6 जण गंभीर जखमी. शिर्डीच्या दिशेनं जाणाऱ्या कारला कंटेनरची धडक. पुण्याच्या विमाननगरमधील इमारतीलगत सिलेंडरचा स्फोट. 10 सिलेंडरचा स्फोट झाल्यानं आग. हे सिलेंडर बेकायदेशीररित्या साठवण्यात येत असल्याची माहिती. अमरावतीच्या चांदूर बाजार मार्गावरील शिराळाजवळ ट्रक आणि ऑटोचा अपघात. अपघातामध्ये तिघांचा मृत्यू, 4 जण गंभीर जखमी. जखमींवर जिल्हा रुग्णालयामध्ये उपचार सुरू. ठाण्यासह महाराष्ट्राच्या विविध भागात बेकायदेशीर बूस्टर आणि अँटिना वापरणाऱ्यांवर छापेमारी. छापेमारीमध्ये 180 अँटिना आणि 89 नेटवर्क बूस्टर्स हस्तगत. नांदेडच्या हिमायतनगरमध्ये पदाचा दुरुपयोग करणाऱ्या तलाठ्याच्या जाहीर सत्काराची पत्रिका व्हायरल. तलाठ्याच्या चुकीच्या फेरफारामुळे पतीनं आत्महत्या केल्याचा शेतकरी महिलेचा आरोप. काश्मीर प्रश्नासंदर्भात पाकिस्तानशी चर्चा सुरू ठेवली पाहिजे, तरच काश्मीरमध्ये शांतता प्रस्थापित होईल आणि विकासाला चालना मिळेल. 370 कलम हटवण्यात आलं असलं तरी सुद्धा दहशतवादाची टांगती तलवार कायम. रॉचे माजी संचालक AS Dulat यांनी आपलं मत व्यक्त केलं. भारताला चिंतामुक्त करण्यासाठी मैत्रीबोध परिवाराचा पुढाकार. 2032 पर्यंत देशातील लोकांना चिंतामुक्त करण्यासाठी अथक प्रयत्न करणार, मैत्रीबोध परिवाराच्या दादाश्रींची माहिती. सर्वात जास्त आत्महत्या भारतात, उपाय शोधायला हवेत, याला आध्यात्मिक जोड द्यावी लागेल, मैत्रीबोध परिवाराच्या दादाश्रींचं वक्तव्य. कोरोनाच्या JN1 व्हेरियंटनं चिंता वाढवली. देशामध्ये JN1चे 109 रुग्ण तर 4093 कोरोनाबाधित, 24 तासात तिघांचा मृत्यू. मुंबईमध्ये कोरोनाच्या ॲक्टिव्ह रुग्णांची संख्या 100 पार, नव्या 19 कोरोना रुग्णांची नोंद, तर राज्यामध्ये नव्या 87 रुग्णांची नोंद. राज्यात कोरोनामुळे 2 जणांचा मृत्यू, मृत रुग्ण पुणे आणि सांगली येथील असल्याची माहिती. रत्नागिरीमध्ये आणखी 2 कोरोनाचे रुग्ण आढळले, दोघांचेही नमुने तपासणीसाठी पाठवले. JN1 व्हेरियंटची लागण झाल्याची शक्यता. आतापर्यंत जिल्ह्यामध्ये एकूण 4 कोरोनाबाधित. कोरोना नियंत्रणासाठी नवीन टास्क फोर्सची स्थापना. डॉक्टर रमण गंगाखेडकर यांच्या नेतृत्वात 7 सदस्यीय कोविड टास्क फोर्सची स्थापना. वाढत्या कोरोनाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र कोविड टास्क फोर्सची आज पहिली बैठक. टास्क फोर्सचे प्रमुख डॉक्टर रमण गंगाखेडकर यांच्या नेतृत्वात बैठक. राम मंदिराच्या उद्घाटनाआधी अयोध्या स्थानकाचं नाव बदललं. अयोध्या जंक्शन रेल्वे स्थानकाचं नाव आता अयोध्या धाम जंक्शन करण्यात आलंय. 28 फेब्रुवारीपर्यंत श्री रामलल्लांच्या दर्शनासाठी येणाऱ्या लाखो भक्तांना अयोध्येमध्ये भोजनदान तसंच हजारोंच्या निवासाचीही सोय. अयोध्येमध्ये विविध ठिकाणी 35 अन्नछत्र उघडण्यात येणार. राम मंदिरामध्ये होणारी प्राणप्रतिष्ठा आणि उद्घाटनाची तयारी यामुळे धर्माला जास्त महत्त्व दिलं जात आहे. काँग्रेसचे नेते पित्रोदा यांनी चिंता व्यक्त केली. मात्र काय महत्त्वाचं आहे, राम मंदिर की बेरोजगारी, पित्रोदांचा मोदींना सवाल.
उत्तर भारतात कडाक्याची थंडी, प्रचंड धुक्यामुळे विमान आणि रेल्वे वाहतुकीवर परिणाम, अनेक शाळांना सुट्टी जाहीर. काही राज्यांमध्ये नववर्षाच्या स्वागताला अवकाळी पावसाची हजेरी राहण्याची शक्यता. तामिळनाडू, पश्चिम राजस्थान, उत्तर प्रदेश आणि दिल्लीमध्ये पावसाची शक्यता. चांद्रयान 3 आणि आदित्य L1च्या यशानंतर आता इस्रोचं मिशन ब्लॅक होल. ब्लॅक होलचं रहस्य उलगडण्यासाठी इस्रोची नवी मोहीम. मध्य प्रदेशच्या गुना इथं भीषण अपघात, बस आणि डंपरच्या धडकेमध्ये 12 जणांचा मृत्यू. धडकेनंतर बसला आग लागली. उत्तर प्रदेश पोलिसांकडून अभिनेत्री आणि माजी खासदार जयाप्रदा यांचा शोध सुरू. आचारसंहितेचं उल्लंघन केल्याप्रकरणी जयाप्रदा यांच्या विरोधात अजामीनपात्र अटक वॉरंट जारी. जयाप्रदा यांना अटक करून न्यायालयासमोर हजर करण्याचे आदेश. सेबीकडून डीमॅट आणि म्युच्युअल फंड खातेधारकांना नॉमिनेशनसाठी 30 जूनपर्यंत मुदतवाढ. यापूर्वी 31 डिसेंबर ही अंतिम मुदत होती. भारताचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर आणि रशियाचे राष्ट्राध्यक्ष पुतीन यांच्यामध्ये बैठक. बैठकीमध्ये व्यापार, ऊर्जा, इंधन, रशिया युक्रेन युद्ध या विषयांवर चर्चा.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.